लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या अठरा जुलैच्या भागामध्ये आता सगळं सत्य समोर आलेलं आहे आणि आता कला आणि सरोज एकत्र येत राहुलला पर्दाफाश करण्यासाठी पूजा नावाच्या ऑफिसमधल्या एका बाईला मॅनेज केलंय. सगळं काय घडलंय, कसं घडलंय पाहूया. इकडे आता काजल निघून गेल्यावरती संगीता आबांची माफी मागते आणि आमचा असा काहीच प्लॅन नाहीये, आम्ही कधीही घरामध्ये सोहमरावाचा विषय काढत नाहीये आणि आम्ही कधीच काजलला हे असं काही सांगत नाहीये आणि आमच्याकडून काही चुकलं असेल तर मी माफी मागते. कला म्हणते आई तुला हे सगळं बोलायची काही गरज नाहीये. त्यावरती मग आता लगेच सांगायला लागतात, म्हणजे आता आबा म्हणतात हे बघा खरंच तुम्हाला गरज नाहीये विहीणबाई, तुम्ही स्वतःला दोष देऊ नका, जा तुम्ही काजलला सांभाळा असं म्हणत आता इकडे आबा खूप मोठ्या मनाने तिला समजवत असतात. पण संगीताच्या मनामध्ये खूपच वाईट आता गिल्ट वाटत असते की हे सगळं काय झालंय, हे सगळं आपल्यामुळे झालंय, आपल्यामुळे या घरामध्ये वाद होत आहेत असं तिला वाटत असतं. पण त्याच वेळेला मग आता संगीता आणि दिनकर निघून जातात आणि आबा म्हणतात काय चाललंय हे सगळं, म्हणजे यामुळे आता इकडे आपल्या घरचे संबंध बिघडतायत, आपल्या घरातलं वातावरण बिघडतंय, आई अंबाबाई तूच आता या सगळ्याचं रक्षण कर. संगीता रडत रडत निघून जाते. आबा सांगतात खरंच आमच्या घरावरती जे काही संकट आले त्याचं रक्षण कर अंबाबाई, रक्षण कर. इकडे तोपर्यंत अद्वैत विचार करत असतो म्हणजे आता आई काहीच बोलली नाही, म्हणजे आईने खरं तर खूप म्हणजे तमाशा करणं आवश्यक असतं, पण खरं तर तिने काहीच रिॲक्ट न केल्यामुळे अद्वैतला सुद्धा खूप मोठा धक्का म्हणजे बसतो आणि तो विचार करतो खरं तर तिने सत्याची बाजू जाणून घेतली हे महत्वाचं. इकडे आबा सांगत असतात आई अंबाबाई तू आमच्या घरावरती कृपादृष्टी ठेव आणि जे काही आमच्या घरावरती संकट आले ते आमच्या घरावरचं संकट तू काढून टाक असं म्हणत असतात. तोपर्यंत मग आता इकडे श्रीकांत आपल्या रूममध्ये येतो आणि तो वाट पाहत असतो रूममध्ये रजनीच्या येण्याची. रजनी आल्यावरती तो म्हणायला लागतो बघितलंस तुझ्या मुलाला काय संस्कार the less ते, तुझ्या मुलाला काय घडवलंस ते, मला खरंच काही कळत नाही की तू कशी बनलीस ग आई. यावरती रजनी म्हणते हे बघा मी माझ्या मुलाला चांगलंच शिकवलंय, जे काही घडलंय ना ते सगळं सगळं आता एका वेगळ्या पद्धतीने घडलंय, पण मी त्याच्याशी बोलेन. श्रीकांत म्हणतो बोल, तुला बोलणं सुद्धा आवश्यकच आहे. इकडे तोपर्यंत कला आता विचार करते काय नक्की घडतंय, काजलच्या सोबत हे सगळं का घडलं, म्हणजे काजलने काहीही केलेलं नाहीये. इकडे तोपर्यंत रजनी सांगायला लागते हे बघा आपण ना सोहम सोबत बोलूया, सोहम सोबत बोलून आता जे काही आहे ते क्लिअर करूया. श्रीकांत म्हणतो आता अजून क्लिअर करायचं काय राहिलंय, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे सगळं क्लिअर झालेलं आहे, तुझी परवरिश फसले, तू सगळ्या ह्याच्यामध्ये फेल ठरलेली आहेस, तू फेल ठरत याच्यामध्ये आता इकडे मला काहीही बोलू नकोस असं म्हटल्यावर ती रजनी आता बिचारी रडत असते. तिला कळतच नसतं की नक्की आता काय चाललंय आणि त्यामुळे आता इकडे ती अस्वस्थ असते. इकडे तोपर्यंत काजल आपल्या रूम मध्ये येते आणि रूम लॉक करते. तोपर्यंत संगीता दिनकर येतात, रूम वाजवायला लागतात. का आता लाजेने तोंड बंद करून बसलेस का काजे असं ती म्हणायला लागते. यावरती काजल दरवाजा उघडते आणि मला कसल्या गोष्टीची लाज वाटायची काहीच गरज नाहीये, मी असं काहीही केलेलं नाहीये की ज्याच्यामुळे मला लाज वाटेल. यावरती दिनकर म्हणतो, बाळा जे काही घडलं ते सांग बरं, तिकडे जे काही घडलं ते तू मला सांग असं तो म्हणायला लागतो. त्यावरती ती सांगायला लागते, बाबा आपलं काही चुकलेलं नाहीये, आपण काहीही चूक केलेली नाहीये. म्हणजे मी ज्या कॅफेमध्ये काम करते त्या कॅफेच्या बाजूला एक बार आहे आणि तिथे सोहम दारू पिण्यासाठी आला होता. ज्या वेळेला सोहम तिकडे दारू पिण्यासाठी आला होता त्याच वेळेला मी बाहेर पडले आणि मी पाहिलं की सोहम लडबडत होता आणि मग तर माणुसकीच्या नात्याने मी त्याला चांदेकर मेन्शनमध्ये पोहोचवलं. त्याच्या जागी दुसरं कुणीही असतं ना तरी कदाचित मी हेच केलं असतं असं म्हटल्यावरती मग दिनकर म्हणतो, बाळा पण मग ही गोष्ट तू चांदेकरांच्या समोर सांगणं अपेक्षित होतं ना, तू का नाही चांदेकरांच्या समोर ही गोष्ट सांगितलीस, तुला चांदेकरांच्या समोर हे सांगायला पाहिजे होतं. यावरती काजल सांगायला लागते, बाबा आपण सांगून काय करणार होतो, आपल्यावरती कोण तिकडे विश्वास ठेवणार होतं किंवा आपल्याला कोण तिकडे हे करणार होतं. बघितलं ना सगळेजण आपल्यावरती कसे चिडले होते ते, आणि आपल्याला या सगळ्यामध्ये कोणी समजून घेतलं असतं का, बाबा तुम्हीच सांगा असं म्हणत ती बोलायला लागते. त्यावरती ती सांगते, काही नाही, कुणाला काही पडलेलं नाहीये की मी बरोबर आहे की मी चूक आहे, फक्त मला दोष देण्यासाठी सगळे होते. त्यांनी आधीच ठरवून टाकलं होतं की मी सोहमवरती डोरे टाकते आणि सोहमला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करते आहे. कुणीतरी माझी बाजू कधीतरी समजून घेतली का, आईने तरी तिकडे समजलं का, नयनाताई माझ्यावरती उलटी फिरली, नयनाताई मला हे सगळं बोलत बसली, पण मी हे सगळं माणुसकीच्या नात्याने केलं. मी परत सांगते, सोहमच्या जागी दुसरं कुणीही असतं ना तरी सुद्धा मी हेच केलं असतं असं म्हणत ती आता हे सगळं बोलत असते. आणि दिनकर म्हणतो, मला खरंच काही कळत नाहीये काय चाललंय आपल्यासोबत आणि या सगळ्या गोष्टी ज्या काही घडतायत ना त्यामुळे घरातलं वातावरण बिघडत चाललेलं असतं. आणि त्यानंतर काजल आपली बाजू तर मांडते, पण या सगळ्यामध्ये संगीता विचार करायला लागते, तुला काय सगळं करायची गरज होती. काजल म्हणते, मग मी काय करणं अपेक्षित होतं, मी सोहमला त्याच अवस्थेमध्ये सोडून देणं अपेक्षित होतं का, असं केलं तरी पण तुम्ही बोलला असतात ना. यावरती आता तिची बाजू दोघांनाही पटते, ती जे काही बोलत आहे ते बरोबर बोलत आहे हे सगळ्यांना पटतं. आणि त्यानंतर मग आता काजल तिकडून निघून जाते. काजल निघून गेल्यावर ती इकडे कला मात्र आता सरोजच्या रूम मध्ये आलेली असते. सरोज मॅडम येऊ का? यावरती सरोज म्हणते बोल. यावरती कला म्हणते, आज न आज तुम्ही जे काही वागलात ना त्यामुळे मला तुमचे खरं तर आभार मानायचे आहेत. आज तुम्हाला रोहिणी मॅडम किती उचकवत होत्या, तुम्ही या प्रकरणामध्ये बोलावं, तुम्ही काहीतरी चुकीचं बोलावं, तुम्ही नेहमीप्रमाणे काहीतरी सगळ्यांच्या अंगावरती ओरडावं यासाठी त्या प्रयत्न करत होत्या, पण तुम्ही तुम्ही मात्र सत्याची बाजू ठेवलीत. तुम्ही कोणत्याही प्रकारे तिथून निघून गेला नाहीत किंवा कोणतीही बाजू समजून न घेता तुम्ही काहीही गोष्ट केली नाही चुकीची की जेणेकरून आता चुकीचा काहीतरी निर्णय निघेल आणि त्यासाठी मला तुमचे आभार मानायचे आहेत. आणि हे सगळं होत असताना सरोज म्हणायला लागते, कसं आहे ना, मला माझ्या घरामध्ये वाद नको आहेत, काही झालं तरी सुद्धा माझ्या घरातले हे वाद कायमचे संपले पाहिजेत आणि उगाचच कारण नसताना घरामध्ये वाद करणं हा माझा भा-, स्थायी भाव नाहीये. यावरती कला म्हणते, तुम्ही जे काही वागलात ना ते मी आपल्या नात्याची चांगली सुरुवात समजते आणि चांगल्या आठवणी माझ्या मनात ठेवते असं कला म्हणायला लागते. त्यावरती सरोज तिच्याकडे पाहते आणि सरोज खरंच थोडीफार तरी का होईना पण बदललेली असते. यावरती कलाचा विश्वास बसतो आणि म्हणूनच कला तिच्या आणि सरोजच्या नात्याला एक चान्स देण्याचं ठरवते. आणि त्याच वेळेला हे सगळं होत असताना अद्वैत आता आपल्या रूममध्ये येतो आणि तो सोहमचा विचार करत असतो. तितक्यात तिथे कला येते, चांदेकर काय झालं? यावरती तो सांगायला लागतो, मला खरंच कळत नाहीये की सोहम असं का वागतोय, का सगळं हे तो करतोय, म्हणजे हे करण्यामागे त्याचा हेतू तरी काय? आतापर्यंत कधीही त्याने आता साधं पार्टीच्या वेळेला जी छोटी मोठी दारू पितात त्याशिवाय दारू प्यायलाय, कोणतीही गोष्ट मला आबा यांना विचारल्याशिवाय न करणारा सोहम आज असं का वागतोय, ही शंका माझ्या मनात येणं साहजिकच आहे ना. यावरती कला म्हणते, हो तुझं म्हणणं रास्त आहे, आपल्याला या सगळ्यामध्ये आता सोहम सोबत बोललं पाहिजे असं कला त्याला म्हणते. आणि त्यानंतर अद्वैत विचार करतो, ठीक आहे बोलून घेऊया आपण, कारण काहीतरी गडबड आहे. त्याला आता सोहमच्या या सगळ्या वागण्यामध्ये काहीतरी कारण असल्याचं वाटतं आणि त्याचा शोध तो घ्यायचा ठरवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी कला केस सुकवत असते आणि त्याच वेळेला अद्वैत तिच्याकडे पाहत असतो. तर आता कला म्हणते, चांदेकर लक्षात आहे ना, आपल्याला सोहम सोबत बोलायचं आहे. अद्वैतचं बिलकुल लक्ष नसतं आणि अद्वैत या सगळ्यामध्ये आता इकडे, अ, पाहत असतो कलाकडे. कला आता अद्वैतकडे पाहते, आपले ओले केस ती पुसत असते. ओले केस पुसत असताना ती अद्वैतकडे येते आणि अद्वैत गडबडतो. बरं गडबडतो म्हणजे ती कला इतक्या त्याच्या जवळ येते की त्याला वाटतं ही नक्की खरे करते तरी काय. आणि तो म्हणतो, खरे काय चाललंय तुझं? यावर ती कला म्हणते, शांत बस असं म्हटल्यावर ती, ती सांगते, तंद्री कुठे लागली तुझी? यावरती अद्वैत म्हणतो, तंद्री नाही नाही, तंद्री कशाला, तंद्री वगैरे काही लागलेली नाहीये. त्यावरती मग आता ती सांगायला लागते, मी तुला म्हटलं ना, मी तुला विचारलं ना की आपण जायचं का, तर तुझी काहीच रिॲक्शन नाही, तुला तंद्री लागल्याशिवाय हे कसं होईल? यावरती तो म्हणतो, नाही नाही अगं तंद्री कशाला, ते मी हे तू म्हटलीस काय की जायचंय ना आपल्याला. यावरती मग आता सांगायला लागते लगेचच कला, कुठे जायचंय? सोहमच्या रूम मध्ये चल, ह्याला असं तंद्री म्हणतात असं म्हणत ती आता सोहमच्या रूम मध्ये त्याला घेऊन चाललेली असते. ज्या वेळेला सोहमच्या रूम मध्ये दोघ जण बोलायला निघतात तोपर्यंत अद्वैत आता या बोलण्यामुळे खूपच ऑकवर्ड झालेला असतो आणि तो तिकडून निघून जातो. त्याच वेळेला आबा आणि, अ, अद्वैत हे सोहमच्या खोलीत बोलायला येतात आणि आबा सांगतात, काय झालंय सोहम, नक्की तुझा प्रॉब्लेम काय आहे? तू मला जर का सांगितलं नाहीस तर तुझा प्रॉब्लेम आता कसा सॉल्व्ह होणार आहे? मला खरंच कळत नाहीये की नक्की काय झालंय.
तू का बरं इतका अस्वस्थ असतोस, तू का या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेतोस? यावरती सोहम म्हणतो, आबा मलाच कळत नाहीये मी काय वागतोय, मलाच कळत नाही की माझ्यासोबत काय होतंय. असं म्हटल्यावरती आबा म्हणतात, हे बघ, हे सगळ्या गोष्टीचं सोल्युशन असू शकत नाहीये, काहीही झालं तरी सुद्धा तुला या प्रश्नाचं उत्तर शोधायलाच पाहिजे आणि तुला या प्रश्नाचं उत्तर शोधून मगच तुला आता या सगळ्यामध्ये बाहेर पडता येईल. असं म्हटल्यावरती मग मात्र आता सोहम म्हणतो, आबा मला माझा एकट्याला राहू द्या, मला या सगळ्यामधून बाहेर पडण्यासाठी आता इकडे जरा वेळ पाहिजे असं तो म्हणायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना मग ताबडतोब लगेचच आता इकडे सोहम कुणाशी काही न बोलता तिकडून निघून जातो आणि आबा अद्वैतला म्हणतात, नाही नाही काहीतरी गडबड आहे अद्वैत, म्हणजे सोहम असं कधी वागत नाही रे, आपल्यासोबत तो असं कधीच उत्तर नाही टाळत नाहीये, काय आहे गडबड, काय नक्की घडलंय? त्याला दोघांनाही काही कळत नसतं, पण नक्कीच काहीतरी अनामिकाच्या मुळे आहे हे समजतं. आणि मग आबा आता पारखी नजर आबांची या सगळ्याचा शोध घेण्याचं ठरवते. यावरती अद्वैत म्हणायला लागतो, आबा हे काय करायचं आपण सोहमचं? यावरती आबा म्हणतात, तू जा ऑफिसला, बघू मग आल्यावरती. असं म्हणत आबा तर त्याला ऑफिसला पाठवतात. तोपर्यंत अद्वैत ऑफिसला यायला निघतो. कला आणि अद्वैत दोघं जण निघतात. इकडे आता आबा प्रार्थना करत असतात, अंबाबाई काय चाललंय हे, माझ्या सोहमच्या आयुष्यामध्ये या कसल्या प्रश्नचिन्ह चाललेले आहेत, या सगळ्यातून त्याला आता योग्य तो मार्ग दाखव आणि या सगळ्यातून बाहेर पडण्याचा त्याला आता तू प्रबळ इच्छाशक्ती दे किंवा तू त्याला मार्ग दे. असं म्हणत आबा आता हे सगळं बोलत असतात. तोपर्यंत कला आता आपल्या रूममध्ये असते आणि तिकडे अंजू येते. अंजू येते आणि कलाला विचारायला लागते. तोपर्यंत नैना सांगायला लागते, काय झालंय मॉम, तुम्ही माझ्यापासून काही लपवताय का? यावरती ती म्हणते, नाही ग. यावरती म्हणते, नाही नाही, तुम्ही हल्ली स्ट्रेसमध्ये असता, तुम्ही काय राहुल काय, तुम्ही दोघ जण सुद्धा स्ट्रेसमध्ये असता, नक्की काय झालंय मला सांगितलं तर बरं होईल. असं म्हटल्यावरती ती म्हणते, मी तुला म्हटलं ना काहीच नाहीये म्हणून. असं म्हटल्यावर ती आता इकडे नैना म्हणते, नाही नाही, म्हणजे तुम्ही निवांत सांगितलं तरी सुद्धा चालेल, इतकी काही घाई व गडबड करायची गरज नाहीये. त्यावर ती रोहिणी म्हणते, तुला एकदा सांगून समजत नाहीये का, हे बघ मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. असं म्हटल्यावर ती आता इकडे हे असं म्हटल्यावर ती लगेचच कला आता ऑफिसला निघते. निघताना कला विचार करते, काही झालं तरी सुद्धा म्हणजे मला या सगळ्यामध्ये आता सत्य शोधायलाच पाहिजे, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा कोण नक्की या सगळ्यामध्ये आहे हे शोधायला पाहिजे. तितक्यात अंजू आता रूम मधले पडदे काढत असते आणि पडदे काढत असताना कला आता विचार करते, नाही नाही मला हे पडदे बघायला पाहिजेत की काय नक्की झालंय किंवा या सगळ्यामध्ये आता ह्या पडद्यांवरती कुणी रॉकेल टाकले किंवा कुणी पेट्रोल टाकले हे शोधल्याशिवाय आता मला चैन पडणार नाहीये असा ती विचार करायला लागते. तोचपर्यंत ती अंजूकडून ते पडदे काढून घेते. नंतर ती अद्वैत सोबत ऑफिसला येते. पुन्हा एकदा सोहमचा विषय निघतो. सोहमचा विषय निघाल्यावरती अद्वैत पुन्हा एकदा अस्वस्थ होतो आणि त्याला कळत नसतं की आपल्यासोबत नक्की काय चाललंय आणि सोहम असं का वागतोय ते. असं म्हटल्यावरती मग तो सांगायला लागतो, हे बघ आपण काळजी करूया नको, आपण त्याला या सगळ्यातून बाहेर काढूया. तेवढ्यात तिथे पूजा येते आणि मीटिंगचं काय लाईन अप आहे ते सांगते आणि त्याच वेळेला राहुल पण ह्या दोघांना बघतो आणि चपापतो आणि तिकडून निघून जातो. कला हे सगळं नोटीस करते आणि आता इकडे ती लगेचच विचार करते मला काहीतरी करायला पाहिजे की या सगळ्यामध्ये आता ती सांगायला लागते की नक्कीच राहुलचं काहीतरी चाललंय आणि राहुलच्या माणसावरती राहुलच्या मागावरती आता माणसं पेरली पाहिजेत. आणि त्यावरती मग आता ती विचार करते पूजा पूजाच माझी मदत करू शकेल, मला पूजाची मदत घ्यायची आहे आणि पूजाच या सगळ्यामध्ये मला आता मदत करू शकेल असा ती विचार करते आणि ती पूजाला गाठते. म्हणजे राहुलवरती लक्ष ठेवण्यासाठी पूजाशिवाय परफेक्ट दुसरं कोण नाहीये असं म्हणते आणि त्यानंतर तिच्या डोक्यात प्लॅन चालू होतो. इकडे आता ती अद्वैतला पाहते आणि ती विचार करते एक हा राहुल आणि एक हा चांदेकर, म्हणजे आत पण एक बाहेर पण एक, आणि हा राहुल त्याच्या आतमध्ये काय चाललंय बाहेरून कळतच नाहीये, इतका खोटारडा. खरंच एकाच घरामध्ये एकाच संस्कारात वाढलेली मुलं ही अशा प्रकारे असू शकतात का? म्हणजे अद्वैत चांदेकर किती सभ्य आणि हा इतकाच हा तितकाच हे आता आहे असं ती म्हणायला लागते. बरं तोपर्यंत मग आता ती पूजाला गाठते. पूजाला गाठून आपला जो काही प्लॅन आहे तो प्लॅन वर्कआउट करण्यासाठी ती आता हे सगळं प्लॅनिंग करते की पूजाला राहुलच्या वरती नजर ठेवायला सांगायची, जरा काही सस्पिशियस वाटलं की लगेच सांगायला सांगायचं असं ती विचार करत असते. तोपर्यंत ती पूजाला भेटते. राहुल तिकडून येतो आणि तो विचार करायला लागतो ही कला कुठे गेले, ही कला माझ्या मागावरती काही पुरावे तर शोधत नाहीये ना, नक्की काय घडलंय असा राहुल विचार करत असतो. तोपर्यंत मग आता ती सांगते हे बघ पूजा, मला तुला एकच गोष्ट सांगायची आहे, ऑफिसमध्ये बरेच दिवस काय चाललंय हे तू पाहती आहेस, म्हणून मला तुला इतकंच सांगायचं आहे की आता ना आता ऑफिसमध्ये तू चौफेर लक्ष ठेव, म्हणजे मुळातच काय घडतंय काय नाहीये किंवा राहुल सरांच्या डिपार्टमेंटमध्ये काय प्रॉब्लेम आहे आणि तडक कोणताही पुढचा मागचा विचार न करता तू हे सगळं मला कळवशील, कळतंय का तुला? तू मला लगेचच रिपोर्ट कर आणि काही झालं तरी सुद्धा छोटी मोठी गोष्ट म्हणजे जी तुला महत्वाची वाटत नाहीये अशी सुद्धा गोष्ट असेल तरी सुद्धा तू मला कळवशील. पूजा म्हणते ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला कळवते काय ते. पूजा ही सगळी जबाबदारी घेते आणि त्यानंतर मग आता कला आणि पूजा या दोघी मिळून राहुलचा पर्दाफाश करायचं ठरवतात. त्यावेळेला कला आता अद्वैतच्या रूम मध्ये येते आणि ती सांगते मला काय वाटते आपण सगळ्या डिपार्टमेंटचं अकाउंट चेक केलं तर सत्य समज आणि सगळे डिपार्टमेंटचे अकाउंट चेक केले ना तर आपल्याला लगेचच कळेल की नक्की काय घडलंय ते. आणि मग राहुलचं डिपार्टमेंट, बाकी सगळं डिपार्टमेंट, हे डिपार्टमेंट चेक करण्यासाठी आता इकडे लगेचच म्हणजे इकडे कला काम करायला लागते आणि त्याच वेळेला तिला खूप मोठं सत्य समोर येणार असतं. आणि त्यानंतर जेव्हा राहुलचे रिपोर्ट ती चेक करते किंवा राहुलच्या डिपार्टमेंटमधले अकाउंट चेक करते, तिच्या लक्षात येतं की राहुलने या सगळ्यामध्ये खूप घपळे केलेले आहेत किंवा राहुलने या सगळ्यामध्ये आता चांदेकरांना खूप मोठं लुबाडलेलं आहे. आता हे सगळं सगळं समोर आणण्यासाठी कला मदत घेते ती म्हणजे परत एकदा पूजाची. ती पूजाला बोलवते आणि अद्वैत समोर सगळं सत्य आणते. अद्वैत समोर सत्य आणल्यावरती मग आता ती सांगायला लागते, हे बघ काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला आता इकडे राहुलला एक्सपोज करायचं आहे. मग ती राहुलला बोलवते. तोपर्यंत अद्वैत आणि कला हे दोघं जण रूम मध्ये असताना केबिनमध्ये अचानकपणे प्रिंटरवरती हात पडतो आणि प्रिंटरवरती हात पडल्यावरती दोघांचे प्रिंट निघाले जातात. प्रिंट निघाल्यावरती दोघं जण एकमेकांकडे पाहतात आणि हसायला लागतात. तोपर्यंत आता इकडे राहुलला कला बोलवून घेते आणि ती सांगते, राहुल तुझं काय चाललंय, तुझ्या डिपार्टमेंटला इतका मोठा प्रॉब्लेम का चाललाय, इतके सगळे अकाउंट्सचे प्रॉब्लेम का चाललेत, बाकी कोणी नाही तुझ्याच अकाउंटचा हा प्रॉब्लेम आहे असं म्हणायला लागते. मग मात्र आता इकडे लगेचच राहुल गडबडतो आणि गडबडलेला राहुल विचार करायला लागतो, हे सगळं पूजाने सांगितलंय. राहुल पूजाकडे रागारागात पाहायला लागतो आणि या सगळ्यामध्ये आता कलाने राहुलला एक्सपोज केलेला असतो.